नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा मित्रांनो, बघा, नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला नवीन वर्ष हे सुख आणि समृद्धीचे, भरभराटीचे दिवस जाऊ अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, नवीन वर्षामध्ये जे आहे ना, ज्यावेळेस तुम्ही एक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस हे जे वर्ष तुम्ही सादर करता, त्यावेळेस जे आहे ना, कोणीही दारू पिऊ नका. नवीन वर्ष म्हणजे नवीन संकल्पना, नवीन विचार आणि साजरी करायला पाहिजे. आणि तसेच मी बघा विनंती करतो की बाबा, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहो आणि सर्वांनी हसत खेळत राहो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि जर तुम्ही एकतीस डिसेंबरला जर लाखो रुपये खर्च करतात, हॉटेलचे पार्ट्या हे करता, तुम्ही एवढे पार्ट्यामध्ये जो खर्च करता तो जो खर्च आहे ना, जे लोक फुटपाथ वास फुटपाथवर असतील, रेल्वे स्टेशनमध्ये असतील किंवा मंदिरामध्ये भीक मागत असतात, अशा लोकांना तुम्ही आहे ना, थंडीचा दिवस आहे तरी तुम्ही प्रत्येकांना जॉकेट किंवा अंथरूण पांघरण द्या किंवा चादर द्या किंवा तुम्ही स्वेटर द्या, असे प्रकारे तुम्ही वाटा. त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुम्हाला नवीन वर्ष सादर केलं असं वाटेल. बघायला विचार, मग नवीन वर्ष म्हणजे हे आता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस जे आहे ना, हे हे जे खरं म्हणजे इंग्रजाचं आहे, ब्रिटिश इयर आहे. बघा मित्रांनो, ब्रिटिश आपला खरा नवीन वर्ष म्हणजे एक हे पाड्याच्या वर पाड्याच्या वेळेस असतो. एक एप्रिल दोन हजार चोवीसला म्हणजे तो तो आपल्याला वर्ष आपला नवीन वर्ष असतो, हा मराठी नवीन वर्ष असतो त्यावेळेस. आता हे जे आपण जे एकतीस डिसेंबर जे लोक एवढा थाटामाटात जे साजरं करतात, करोडो रुपये जे ते करोडो रुपयाची जे उधळपट्टी जे करतात, जे नवीन वर्षा आला म्हणून तुम्ही जर हॉटेल, दारू ह्याच्यावर जे ना खर्च करता, तुम्ही जे गरीब गरीब आहेत, जे अतिशय गरीब गरीब आहेत, जे भीक मागतात आणि थंडीच्या कडाडाने फुटपाथवर झोपतात, अशा लोकांना तुम्ही अंथरूण आणि पांघरण द्या, त्या तरच आपण हे खऱ्या अर्थाने नवीन वर्ष हे सा सादर केल्यासारखे होते. बघ मित्रांनो, बघा, नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख आणि समृद्धी आणि भरभराटीचे दिवस जावो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि बघा, हा आमच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. जोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत आमचा व्हिडिओ म्हणजे तुमच्याकडे पोहोचू शकणार नाही. तुम्ही जर सबस्क्राईब केले की तुमचा फोटो आमच्यापर्यंत येऊ शकतो. मित्रांनो बघा, एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत हसत खेळत राहावा. मित्रांनो बघा, हे जे आहे ना, मी एवढीच विनंती करतोय की बी एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा आणि सर्वांनी हसत खेळत खेळत राहा, आपापल्या परिवाराची खेळत राहा आणि आणि आपल्या परिवाराशी संवाद ठेवत जावा. मित्रांनो बघा, अतिशय जे आजकालचे जे वातावरण आहे, कोणी कोणाला बोलायला तयार नाही, भावाला भाऊ ओळखायला तयार नाही, बहिणीला भाऊ ओळखायला तयार नाही. अतिशय जे आहे ना भयानक संकट झालेले आहे. संवाद साधणं स संवाद साधणं हो बंदच झालेले आहे. दोन दोन वर्षे तीन तीन वर्षे बोलायला कोणी तयार नाहीत. मित्रांनो, तुमच्याकडे मोबाईल आहे, मोबाईल आहे तेवढे तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्या परिवाराशी आपल्या आपल्या परिवाराशी आपल्या नातलगाशी तुम्ही बोलत राहावा, म्हणजे संपर्क तोडू नका. काय मित्रांनो बघा, तुमच्याकडे किती बंगले गाडी आहेत तरी येऊ शकत नाही. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही हसत खेळत राहावा. कोणाचे बंगले गाडे काय सोबत येत नाहीत. तरी बघा मित्रांनो, कोणी तरी बघा मित्रांनो, मी ह्या ठिकाणी तुम्हाला बघा असे भव्य दिव्य असे हे महा डोंगरामध्ये आलेले आहे मित्रांनो. बघा पाहू शकता अशा प्रकारे जे महाप्रलय म्हणतात बघा, महा बघा आशिया खंडामधील सर्वात मोठं जे आहे ना, इथं बघा माळ आहे, इथं भव्य डोंगर आहे. बघा ह्या डोंगरामध्ये मी येऊन तुम्हाला तुमच्याशी मी आता आहे संपर्क साधत आहे मित्रांनो. एवढीच मित्र काळजी घ्या की एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा आणि आपण हसत हसत खेळत राहा आणि स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. मित्रांनो, तुमच्याकडं किती बंगले गाड्या प्रॉपर्ट्या राहू द्या, मेल्यानंतर काहीच येत नाही, सर्व सोडून जावं लागते. बघा परत ऐका, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहावा. मेल्यानंतर बंगले गाड्या येत नाहीत. तुमच्याकडे पन्नास मजली बिल्डिंग असो, चाळीस मजली बिल्डिंग असो, तर जो बी माणूस मेला तर त्या बिल्डिंगवर कोणाला जाळत नाही, तरी तुम्हाला स्मशानभूमीमध्ये जाळावं लागते. तरी मित्रांनो हा जोडून विनंती करतो, आपण आपले परिवार आपले नातलग यांना कधी विसरू नका. जो मरेपर्यंत आहे ना, जोपर्यंत मरेपर्यंत जिवंतपणीच तुम्ही आपल्या नातलगाशी संपर्क करा. मेल्यावर काही येत नाही. आपण म्हणा जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत आपल्या परिवाराची सेवा करत जा, आपल्या परिवाराशी संपर्क साधा आणि हसत खेळत राहा. मेल्यावर कोणी कोणाला बोलत नाही. बघा मित्रांनो, एक वेळ एक वेळेस नाते गेलेले परत येत नाहीत, परत येत नाहीत. पैसा येतो जातो, परत नाते गेलेले परत येत नाहीत. पण हा व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. Okay bye. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आहे ना.